प्रेमीयुगुल अडकले विवाह बंधनात. खरकाडा येथील बारा ज्योतिर्लिंग महादेव मंदिराच्या पुढाकारातून विवाह सोहळा संपन्न. ब्रह्मपुरी तालुक्यातील खरकाडा गावातील बारा ज्योतिर्लिंग महादेव मंदिराच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने एक प्रेमी जोडप्याचा विवाह सात डिसेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता संपन्न झाला. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिकांसह महिला आणि युवा मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिन नखाते राहणार पिंपळगाव आणि राखी तलमले राहणार उदापूर, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर असे वर आणि वधूचं नाव आहे. हे दोघंही विवाहबद्ध जोडपे ब्रह्मपुरी तालुका जिल्हा चंद्रपूर येथील रहिवासी आहेत. वधूच्या कुटुंबियांकडून लग्नाला विरोध असल्यामुळे त्यांनी खरकाडा येथील बारा ज्योतिर्लिंग महादेव मंदिर देवस्थान कमिटी, तंटामुक्त गाव समिती आणि स्थानिक ग्रामपंचायत यांच्याकडे लग्न लावून देण्याची विनंती केली. त्यानुसार ज्योतिर्लिंग महादेव मंदिर समिती खरकाडा यांनी रीतसर कागदपत्रांची पडताळणी करून त्यांचं लग्न लावून दिलं. Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.